सबस्क्राईब करा आजच Maharashtra Aarsa News, कारण इथं बातम्या नाहीयेत, वास्तव बोलतं.
नमस्कार, मी डॉक्टर आरती मिश्रा, डी एम कार्डिओलॉजिस्ट आहे. आज आपणास सांगण्यास अत्यंत आनंद होत आहे की दरवर्षी एकोणतीस सप्टेंबर हा दिवस जगभरात वर्ल्ड हार्ट डे म्हणून साजरा करण्यात येतो. यावर्षी एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आनंद हॉस्पिटल, तलोजा येथे मोफत मेगा कार्डियाक कॅम्पचे उद्घाटन करण्यात येणार आहे. यामध्ये उद्घाटनानंतर अपॉइंटमेंट बेसिसवर इंडस्ट्रीयल ऑफिसर यांचे E C G, two D echo, treadmill test, blood test व कार्डिओलॉजी कन्सल्टेशन करण्यात येईल. या कॅम्पचे उद्घाटन रिजनल ऑफिसर, महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डचे अध्यक्ष मिस्टर सतीश पडवळ यांच्या शुभ हस्ते करण्यात येईल. याचे कोऑर्डिनेशन तलोजा मॅन्युफॅक्चरर असोसिएशनचे अध्यक्ष मिस्टर शेखर शृंगारे व तलोजा इंडस्ट्रीज असोसिएशनचे अध्यक्ष सतीश अण्णा शेट्टी यांच्या हस्ते करण्यात येईल. तसेच तलोजा पोलीस प्रशासन, फायर ब्रिगेड व ट्रॅफिक पोलीस यांचा सुद्धा यामध्ये कोऑर्डिनेशन व सहभाग राहील. तरी या मोफत कॅम्पचा आपण सर्वांनी आनंद घ्यावा. यामध्ये औचित्य साधून आपण सर्वांनी.